सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पावर्ड बाय हॉटेल सह्याद्री, चव अभिमानाची, वाडेफाटा, सातारा. प्रतीक्षा अर्ज माघारीची आज दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची वेळ. जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघात तब्बल एकशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असून आज कोण कोण उमेदवारी अर्ज मागे घेणार याच्यावर पुढील लढतींचे चित्र स्पष्ट होणार आहे. पाच नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी सातारा दौऱ्यावर, कोरेगाव आणि पाटण येथे होणार जाहीर सभा. पाच नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी सातारा दौऱ्यावर असून कोरेगाव येथे आमदार महेश शिंदे आणि पाटण येथे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासाठी ते जाहीर सभा घेणार आहेत. लोकसभेनंतर विधानसभेसाठी सातारा जिल्ह्यात सदुसष्ट हजार मतांची वाढ. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीपर्यंत गेल्या पाच महिन्यात जिल्ह्यात सदुसष्ट हजार मतदार वाढले आहेत. दक्षिण, माण आणि पाटण मतदारसंघात सर्वाधिक मतदार वाढले आहेत. परजिल्ह्यातील जनावरांना लसीकरण केले सक्तीचे. येत्या काही दिवसात साखर कारखान्याचा ऊसतोड हंगाम सुरू होणार आहे. लंपी आजाराच्या पार्श्वभूमीवर या आजाराचा फैलाव रोखण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने परजिल्ह्यातील जनावरांना जिल्ह्यात आणताना लसीकरण सक्तीचे केले आहे. लसीकरण न करता बाधित जनावरे आढळल्यास त्यांच्यावर पशुसंवर्धन विभागाच्या वतीने उपचार केले जाणार आहेत. यंदा नोव्हेंबरमध्ये थंडी कमीच. नोव्हेंबर महिन्यात देशात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. यातच महाराष्ट्रात देखील किमान तापमानाचा पारा सरासरीच्या वर राहण्याचे संकेत असल्याने राज्यात थंडी कमी राहण्याचा अंदाज आहे. राज्यात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. एकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा. दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी कोल्हापूर पुणे महामार्गावर रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास एक जण पायी चालत महामार्ग ओलांडत असताना ट्रक चालक ज्ञानेश्वर राजेंद्र बडदे, राहणार कोडीत, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या ट्रकने धडक दिल्याने एका इसमाचा मृत्यू झाला. एकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अस्तित्व लपवल्याप्रकरणी दोन जणांवर गुन्हा. दिनांक एक नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शांताराम कोंडिबा खरात, राहणार माचीपेठ, सातारा हे समर्थ मंदिर रस्त्यावरील एका पत्र्याच्या शेडच्या आडोशास तोंडावर रुमाल बांधून उभे असलेले दिसून आले. तर दुसऱ्या घटनेत सातारा शहरातील जुना motor stand I D B I बँकेकडे जाणाऱ्या रस्त्यावर असणाऱ्या एका पॅन शॉपच्या आडोशास राज श्रीमंत बैरट, राहणार आकाशवाणी झोपडपट्टी, सातारा हा अंधारात आपला चेहरा लपवून उभा राहिलेला दिसून आला. या दोघांविरोधात अस्तित्व लपवल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. विनापरवाना फ्लेक्स प्रकरणी एकावर कारवाई. विनापरवाना फ्लेक्स लावून विद्रुपीकरण केल्याप्रकरणी सातारा तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दरम्यान जकातवाडी, तालुका सातारा गावच्या हद्दीत बोगदा ते शेंद्रे रस्त्यावर पवन लाहोटी, राहणार राजपथ, सातारा यांनी कोणताही शासकीय परवाना न घेता विनापरवाना फ्लेक्स लावला होता. या प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. दिवाळीनंतर नोकरदार सातारकरांची पुणे मुंबई येथे जाण्यासाठी लगबग. दिवाळीचा सण साजरा केल्यानंतर नोकरदार सातारकरांची पुणे मुंबई येथे जाण्यासाठी लगबग चालू झाली आहे. सातारा शहर बसस्थानक परिसर तसेच इतर प्रवासी ठिकाणी नागरिकांची लगबग दिसत आहे. एकाच वेळी हजारो नागरिक प्रवासासाठी निघाल्याने सातारा मुंबई महामार्गावर ट्रॅफिक जाम, वाहनांच्या लांबच लांब रांगा. दिवाळीचा सण साजरा केल्यानंतर एकाच वेळी हजारो नागरिक प्रवासासाठी निघाल्याने सातारा मुंबई महामार्गावर ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात जाम झाले. त्यांच्या वीस ते तीस किलोमीटर लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे नागरिकांना मनस्तापाला सामोरे जावे लागले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.